हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळेजण? खूप दिवसांनी व्लॉग बनवते. तुमच्या सर्वांचं खूप स्वागत आहे माझ्या नवीन व्लॉगमध्ये. आणि सुट्टी चालू आहे आता, मुलांना सुट्ट्या पडलेल्या आहेत आणि मुलं मग त्रास देत आहेत तुम्हाला की तुम्ही मुलांना त्रास देताय? काय चाललं आहे तुमच्याकडे? माझ्याकडे तर असं चाललं आहे बघा. हे आहे माझ्या मामाचा मुलगा श्री, तो आता सुट्टीला आला आहे, तर तसंच माझ्याकडे आला आहे दोन तीन दिवसासाठी आणि त्याच्यासोबत आता भेटली अद्विका. मग हे दोन लहान मुलं मिळून आम्हाला त्रास देत आहेत. आज त्यांना घेऊन आली आहे मी गार्डनमध्ये. आमच्या इथे हे गार्डन आहे आणि मी काही इथे जास्त कधी आली नव्हती, एकदाच आली होती. त्यानंतर म्हणलं चला आज मुलं आहेत तर मुलांना घेऊन जाऊया या गार्डनमध्ये, म्हणून इथे घेऊन आली होती. आणि कारण मला खूप छान वाटलं होतं, असं वाटलं मी एवढे दिवस ह्या गार्डनमध्ये आलीच का नव्हती, कारण इथे लहान मुलांना खेळायला खूप सारे ऑप्शन्स होते, घसरगुंड्या खूप होत्या, झोके होते खूप. आणि आमच्या बिल्डिंगच्या इथे पण आहे गार्डन, पण तिथे काही एवढे ऑप्शन्स नाही आहेत. इथे खूप छान ऑप्शन आहे. आणि त्याचबरोबर इथे एक्सरसाइज करण्यासाठी पण बघा किती छान असं, म्हणजे मला इथे असं वाटलं की मी काय एवढ्या दिवसापासून आले नाही आणि मला खूप छान वाटलं इथे. मी पण थोडंसं एक्सरसाइज केली आणि एक्सरसाइज करता करता मुलं पण खेळत होती इकडे बाहेर गार्डनच्या इथे आणि त्यांनी पण एक्सरसाइज करायला लागले होते. आणि अद्विका बघा कशी बघतीये, कारण का तिला करण्यासारखं इथे काहीच नव्हतं. हे सगळं तिच्या काय योग्यतेचं असं काही नव्हतं, ती काय करू शकणार होती इथे, म्हणून ती बघा शांत बसले. अशी शांत माझी मुलगी कधी बसावी आणि मी कधी बघावं, पण मला हे बघून छान वाटलं, कारण का ती खूप छान अशी शांत बसली होती आणि आमचं एक्सरसाइज चालू होते करणं. त्यानंतर मग तिला ह्या साईडला पलीकडच्या साईडला घेऊन गेली तिकडे. मग इथे लहान मुलांना खेळायला घसरगुंड्या, परत ग झोका झोपाळे वगैरे असे होते तिकडे. आणि एवढं छान असं हिरवंगार असं होतं हे वातावरण आणि मस्त असं वाटलं होतं. संध्याकाळच्या टायमाला गेलो होतो आम्ही. इथे त्यांचं खेळणं चालू होतं आणि या साईडला इथे आमचं एक्सरसाइज करणं चालू होतं. हे सगळं बघून मला असं वाटलं की आता रोजच इकडे यावं, पण हे आता घरापासून थोडंसं लांब आहे, त्यामुळे रोज काय जमणार असं वाटत नाही. पण बघू, जसं टाईम मिळेल तसं विचार केला आता मी की इकडे यायचं, थोडंसं एक्सरसाइज करायचे. मी विचार करते रोजच आपलं एक्सरसाइज करूया वगैरे, पण ते काय असं म्हणतात ना, आळस हा माणसाचा शत्रू असतो, तसंच काहीतरी माझ्या बाबतीत झालं आहे. मला करायचं करायचं असं ठरवते, पण ते काय होत नाही माझ्याकडून. आता जरा जास्तच मनावर घेणं गरजेचं आहे, घेतलं पाहिजे, त्याशिवाय काय होणार नाही ते. बघूया आता. अद्वीला आणि श्रीला तर खूप मजा आली. त्यांचं ह्या घसरगुंडीतून त्या घसरगुंडीतून चाललं होतं, इकडून जाणं तिकडून जाणं. आणि अद्वी पण त्याच्यासारखंच करत होती, तो जिथे जाईल तिथे जात होती. आणि तिला पण आता एक चार पाच दिवसासाठी दादा मिळाला होता खेळायला आणि तिला लहान मुलांसोबत खेळायला खूप आवडतं. काय करणार, कधी ती घरामध्ये एकटी असते त्यामुळे बोर होते आणि हा आता आला आहे तर तिला खूप छान वाटतंय. दोघांची मजा मस्ती पण चालू असते आणि मारामारी पण चालू असते, त्यांचं पटत पण नाही, भांडण पण चालू असतं. म्हणतात ना, तुझं माझं पटेना तुझ्या वाचून करमेना, तसंच काहीतरी चाललं आहे यांचं दोघांचं.
आणि बघा, ह्या गार्डनमध्ये आलं तर घसरगुंडीवरून ती पडेल वगैरे म्हणून तिला पकडतोय तो. असंच काहीतरी त्यांचं चालू होतं. तिकडे सिद्धीची पण एक्सरसाइज चालू होती. सिद्धीला पण एक्सरसाइज करून छान वाटत होतं. बाहेर हवेशीर आल्यावरती थोडंसं छान वाटतं, मन प्रसन्न वाटतं. आणि इकडे आल्यावरती खरंच छान वाटत होतं आणि खूप छान हवा येत होती तिकडे. असं गरमी आहे असं वाटत नव्हतं, हवेने जरासं बरं वाटत होतं. आणि सध्या उन्हाळा पण खूप वाढला आहे, ऊन पण आहे आणि गरम पण होतं आहे. असं बाहेर हवेशीर आल्यावरती थोडंसं बरं वाटतं. आता या दोघांना मी सांगितलं चला घरी जाऊया म्हणून, पण त्यांचं चालू होतं ह्या घसरगुंडीवर बसूया, त्या घसरगुंडीवर बसूया, असं करत करत एक एक राऊंड त्यांचा झाला आणि ते पण मजा करून घेतली. त्यांचं तर काय पाय हलतच नव्हता दोघांचा. अजून थोडं खेळूया, अजून थोडं खेळूया असं चाललं होतं. पण बाकीची कामं पण असतात, बाकीचं पण सगळ्या गोष्टी करायच्या होत्या. गार्डनमध्ये खेळून झाल्यानंतर आता यांना भूक लागली होती मुलांना. म्हणलं चला वडापाव खाऊया आणि वडापाव आणि जिलेबी छान अशी मस्त खाऊन घेतली. छान वाटलं, फ्रेश वाटलं जरा खाल्ल्यावरती, जरा पोटात खाल्ल्यावर थोडंसं बरं वाटलं. त्यानंतर आता आम्ही गेलो होतो इथे शेजारीच रिलायन्स स्मार्ट होता तिकडे आणि अद्विकाला ट्रॉलीमध्ये बसायचं होतं, कारण डीमार्टला आम्ही ट्रॉलीमध्ये तिला बसवतो आणि तिचा हट्ट चालला होता ट्रॉलीमध्ये बसायचा, म्हणून मग श्रीने तिला ट्रॉली घेऊन आला आणि मग त्याच्यामध्ये बसवून टाकलं. आज मदर्स डे आहे आणि योगायोगाने माझी आई पण इकडेच आहे, तर म्हणलं चला आज मदर्स डे निमित्त घरीच केक बनवूया म्हणून ओरिओ बिस्किट घेऊन आली येताना आणि ओरिओ बिस्किटचा केक बनवायचा ठरवला. ओरिओ बिस्किटचा केक बनवताना पण ह्या दोघांना केक बनवायचा होता म्हणून यांचं पण मध्ये मध्ये चालू होतं. पण उशीर झाला होता, परत संध्याकाळी पाणी येणार होतं आणि पाणी पण भरायचं होतं, बाकीची कामं पण होती, म्हणून यांना काय मदत करायला लावली नाही मी. यांना सांगितलं तुम्ही काहीच करू नका, मी माझं माझं करते आणि केक बनवते, तुम्ही फक्त खायचं काम करा. आणि याआधी अद्विकाने पण खूप छान असं ओरिओ बिस्किटचा केक बनवला होता, ते व्हिडिओ पण आहे, बघा तुम्ही एकदा अद्विकाने कसा छान केक बनवला आहे. माझी आई आणि अद्विकाची आई अशा आम्ही दोघीजणी पण होतो आणि मग छान असं छोटंसं सेलिब्रेशन केलं मदर्स डेचा. आणि बघा केक सगळ्यांना कट करून दिला, कट करून खाल्ला. थोडासा तो स्पॉन्जी झाला नव्हता पण बाकी एकदम छान झाला होता, घाईमध्ये केला होता त्यामुळे. आणि नंतर केक बघा कसा सगळ्यांनी फस्त करून टाकलेला आहे.
आणि असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला subscribe करा. Thank you so much. Bye.